विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स याविषयी माहिती पाहूया. पहा, सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, तर साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ. आता बघा, साधा वर्तमान काळ आपल्याला शिकायचा आहे. यामध्ये दहा या ठिकाणी अगोदर मी तुम्हाला वर्ब देतो. बघा, रीड म्हणजे वाचणे, राईट म्हणजे लिहिणे, टीच म्हणजे शिकवणे, लर्न म्हणजे शिकणे, टेक म्हणजे घेणे, गिव्ह म्हणजे देणे, पुल म्हणजे ओढणे, पुश म्हणजे ढकलणे आणि पुट म्हणजे ठेवणे किंवा टाकणे आणि ईट म्हणजे खाणे. पहा, आता तुम्हाला फळ्यावर दहा वर्ब दिसत आहेत आणि या दहा वर्बच्या मदतीनं आज आपण टेन्स, सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकणार आहोत. आता पहा, आपण या ठिकाणी सब्जेक्ट घेऊया. I subject आहे, वाक्याचा कर्ता. आता या आय पासून दहा वाक्य कशी तयार होतात पहा. I read, मी वाचतो किंवा मी वाचते. I write, मी लिहितो किंवा मी लिहिते. I teach, मी शिकवतो किंवा मी शिकवते. I learn, मी शिकते किंवा मी शिकवतो. मुलगा असेल तर मी शिकवतो असं म्हणेल आणि मुलगी असेल तर मी शिकवते असं इथं म्हणेल आणि इथं शिकते, शिकतो. I take, मी घेतो किंवा मी घेते. I give, मी देतो किंवा मी देते. I pull, मी ओढतो किंवा ओढते. I push, मी ढकलतो किंवा मी ढकलते. I put, मी ठेवतो किंवा मी टाकतो. टाकतो, टाकते असं तुम्ही करू शकता. I eat, मी खातो किंवा मी खाते. आता बघा, आय या एका सब्जेक्टपासून आपण या ठिकाणी दहा वर्ब घेतले आणि दहा वाक्य बनवले. तसेच वी हा सब्जेक्ट घेतला. वीचा अर्थ आहे आम्ही.
तर यापासून देखील दहा वाक्य बनवता येतात. कसे वाक्य दहा होतात? जसे आपण आय म्हणजे मी पासून वाक्य तयार केले दहा या वर्बची मदत घेऊन, तसेच we read आम्ही वाचतो, we write आम्ही लिहितो, we teach आम्ही शिकवतो, we learn आम्ही शिकतो, we take आम्ही घेतो, we give आम्ही देतो, we pull आम्ही ओढतो, we push आम्ही ढकलतो, we put आम्ही टाकतो किंवा आम्ही ठेवतो, we eat आम्ही खातो. अजून आपण या ठिकाणी सब्जेक्ट चेंज करूया आणि you subject घेऊया. यूचे दोन अर्थ असतात, एक तर तू किंवा तुम्ही, दोन अर्थ तुम्हाला असतात. एक वचनी पण युवच असतं, अनेक वचनी पण युवच असतं इंग्लिशमध्ये. You read, तू वाचतोस किंवा तुम्ही वाचता, आपण आता तुम्ही म्हणूया. You write, तुम्ही लिहिता. You teach, तुम्ही शिकवता. You learn, तुम्ही शिकता. You take, तुम्ही घेता. You give, तुम्ही देता. You pull, तुम्ही ओढता. You push, तुम्ही ढकलता. You put, तुम्ही ठेवता किंवा टाकता. You eat, तुम्ही खाता. आता बघा, तसंच आता अजून सब्जेक्ट आपण दे घेतला तर दे सब्जेक्ट घेऊन दे म्हणजे ते, हा अनेक वचनी, तृतीय पुरुष एक वचन आणि तृतीय पुरुष अनेक वचन, तर इथं तृतीय पुरुष अनेक वचन दे आहे. मग आता तुम्हाला या चार सब्जेक्ट पासून चाळीस वाक्य बनवता यायला लागली. आता अजून सब्जेक्ट जर आपण चेंज केले तर प्रत्येक सब्जेक्टचे दहा दहा वाक्य तुम्हाला बनवता येतात. परंतु मित्रांनो, गंमत अशी आहे की I, we हे फर्स्ट पर्सन सब्जेक्ट असतात, हे सिंग्युलर आहे फर्स्ट पर्सन आणि हे प्लुरल आहे फर्स्ट पर्सन, प्रथम पुरुष एक वचन, प्रथम पुरुष अनेक वचन. द्वितीय पुरुष म्हणजे सेकंड पर्सन you आणि हा यूच, सिंग्युलर पण you, plural पण यू, हा सेकंड पर्सन. आणि थर्ड पर्सन मध्ये प्लुरल दे. आता थर्ड पर्सन मध्ये आपल्याला सिंग्युलर सब्जेक्ट असल्यास कशी वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये होतात ते पाहायचं. मग त्यासाठी अगोदर थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ते असतात ही, शी, इट आणि सिंग्युलर नाव. इथं आपण राम, राधा असं म्हणूयात. तुमच्या सर्वांची नावं थर्ड पर्सन सिंग्युलरमध्ये. Cat, dog, teacher, student singular बरं का. बॉय, गर्ल हे थर्ड पर्सन सिंग्युलरमध्ये येतात. मग अशा वेळेस आपल्याला ही वाक्य कशी बनवायची ते पाहूया. आता ही म्हणजे तो. आता बघा, he reads असतं, रीड नाही, रीड्स करायचं. कोणत्या काळात? Simple present tense मध्ये. तो वाचतो. आता he writes, तो लिहितो. He teaches, बघा लक्ष द्या बरं का, इथे ई एस लावलंय, इथं एस, इथं एस, इथं मात्र ई एस. He learns, तो शिकतो. He takes, तो घेतो. He gives, तो देतो. He pulls, तो ओढतो. He pushes, तो ढकलतो. He puts, तो ठेवतो किंवा टाकतो. आणि he eats, तो खातो. असं झालेलं आहे. बघा, he eats, S आणि ई एस प्रत्यय आपण वापरलेले आहेत. थर्ड पर्सन सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर. मग हे सब्जेक्ट शी आहे. शी म्हणजे ती. मुलीसाठी आपण हा वापरतो ती सब्जेक्ट. मग शी रीड्स, ती वाचते. शी राईट्स, ती लिहिते. शी टीचेस, ती शिकवते. शी लर्न्स, ती शिकते. शी टेक्स, ती घेते. शी गिव्ज, ती देते. शी पुल्स, ती ओढते. शी पुशेस, ती ढकलते. शी पुट्स, ती ठेवते किंवा टाकते. शी it's, ती खाते. आता इट हा जो सब्जेक्ट आहे त्याचा अर्थ तो, ती आणि ते असा घेतला जात असला तरीही हा थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट आहे. आपण याला स्टार करूयात याच्यासाठी की हा सब्जेक्ट प्राण्यांसाठी वापरला जातो, लहान बाळांसाठी वापरला जातो आणि नॉन लिव्हिंग थिंगसाठी वापरला जातो. आलं लक्षात? बघा, आता राम आणि राधा याचे देखील दहा दहा वाक्य तुम्हाला अशा प्रकारे इथं एस ई एस वापरून करावे लागतील. आणि I S पण वापरलं जातं, पण ते केव्हा? समजा या ठिकाणी आपल्याला स्टडी असा वर्ब आहे आणि त्यावेळी स्टडीज होतं. हे वाय निघून जातं. या वायच्या ठिकाणी आपण आय वापरतो आणि पुढे ई एस हा इंग्लिशमधला प्रत्यय सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सब्जेक्ट थर्ड पर्सन सिंग्युलर असल्यास वापरतो. म्हणजे he studies, तो अभ्यास करतो. शी स्टडीज, ती अभ्यास करते. It studies, तो अभ्यास करतो किंवा तो प्राणी असेल तर अभ्यास करतो. नॉन लिव्हिंग थिंग्स, लहान बाळ असेल तर अभ्यास करतो, करते असं म्हणता येईल तुम्हाला. राम स्टडीज, राम अभ्यास करतो. राधा स्टडीज, राधा अभ्यास करते. राधा स्टडी करायचं नाही किंवा राम स्टडी करायचं नाही. इथं I study असतं, we study असतं, you study, they study. परंतु थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट हे दिसतायत ते असतील तर मात्र तुम्हाला स्टडीज असंच व्हर्ब घ्यावं लागतं सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये बरं का. फक्त हे एस, ई एस आणि I S ची भानगड जी आहे ती फक्त सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आहे आणि ते पण सब्जेक्ट थर्ड पर्सन सिंग्युलर असल्यास. मला असं वाटतं की तुम्हाला या व्हिडिओमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स ही कन्सेप्ट लक्षात आली असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला एस, ई एस आणि I S कुठे कसे वापरतात हेही समजलं असेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या प्लेलिस्टला जाऊन सिम्पल प्रेझेंट टेन्सचे रेकॉर्डेड व्हिडिओ देखील पाहू शकता. त्या माध्यमातून देखील तुम्हाला शिकता येईल. अजून असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काही विचारायचा प्रश्न असेल तर ते देखील विचारा. तुमच्या प्रश्नांचं आपल्याकडं स्वागतच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.